मित्रांनो नमस्कार सर्वांचं, मी बरेच दिवसानंतर नवीन व्हिडिओ मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वी शिमगा महोत्सव चालू झालेला आहे आणि शिमगा महोत्सवची गडबड, जसं तुमच्याकडं कोकणात बऱ्याच ठिकाणी ग्रामदेवता ही प्रत्येकाच्या घरी येत असते मित्रांनो, आणि त्यामुळं शिमगा महोत्सव हा जोरात कोकणात चालू होता मित्रांनो. काही दिवसां अजून चालू आहे मित्रांनो. तर आपल्याकडं पण ही कालच ग्रामदेवता आपली येऊन गेलेली आहे मित्रांनो. त्यामुळं काही दिवसापासून म्हणजे मधले 4-5 दिवस आपल्याला व्हिडिओ बनवता आल्या नाहीत, कारण का त्याची तयारी होती, बाकीच्या गोष्टी होत्या मित्रांनो. त्यामुळं त्याच्यानंतर होळी होती, होळीच्यामुळं मित्रांनो काही व्हिडिओ आपल्याला अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवता आले नाही मित्रांनो. पण परत मी येतोय आपल्याकडं, असं एक तारीख आहे. आणि मित्रांनो कमसे कम आजचा 30वा तर 29-30वा दिवस असणार आहे आपण कुक्कुटपालनातल्या मित्रांनो. आपण म्हटलं होतं की 60 दिवसामध्ये आपल्याला कुक्कुटपालन व्यवसाय हा कसाही करून यशस्वी नाही म्हणणार तुम्ही, पण सेटअप आपल्याला तयार करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्ही आता पाठी बघताय माझ्या मित्रांनो की आपण हे ग्रीन नेट लावलंय. ग्रीन नेट का यासाठी लावलंय मित्रांनो की आपली जी कोंबड्या होत्या त्या सगळीकडे वावरत होत्या आणि सगळीकडे वावरत असल्यामुळं शीट ही सगळीकडे होत होती त्यांची विष्ठा मित्रांनो. आणि ती विष्ठा होऊ नये, एकंदरीत हा एवढ्याच परिसरात त्यांचा वावर व्हावा म्हणून आपण ते नेट लावलं होतं. नेटची दुरवस्था झालेली आहे मित्रांनो, बघाल तुम्ही काय झालंय, जिथं जिथं फाटलंय हे कोंबड्यांचं काम नाही, हे आमच्या राणी आणि सिम्बाचं काम आहे. कारण का ते काय करतात संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कसं तरी इकडं वावरतात, कारण का इकडं कोण उंदीर घूस किंवा जनावर असं त्यांना वाटली चावूल तर ते डायरेक्ट त्या साईडला. आता त्यांचा पिंजरा त्या बाजूला आहे मित्रांनो, तर ओपन असतात कुत्रे रात्रीच्या आवल्या गेट लावल्यानंतर. मग ते ह्या साईडला कोण कुसबुसलं काय झालं तर डायरेक्ट ते नेट फाडून रात्री ह्या साईडला आलेले आहेत मित्रांनो, बघितलं तर. आणि आपले कोंबड्या ह्या दिवसभर म्हणजे इकडे या बाजूला असतात, इथं अशा उकरीडावरती वगैरे असतात. घारीचं मग किंवा आपण जे शिकरा म्हणत होतो त्याचं आता आपल्याला अडचण थोडीफार कमी झाली आहे, कारण का आपल्याला दादांनी एकाने सुचवलं की दादा त्यांचा टायमिंग जो असतो त्या टायमिंगवरती लक्ष ठेवा आणि बॅचकी घ्या, बॅचकीच्या साहाय्याने त्यांना हाकलून लावा. त्यामुळं आता शिकराचं तेवढंसं फारसं अडचण आपल्याला राहिलेली नाही आहे. आणि आपले पक्षी थोडेफार मोठे झालेले आहेत, म्हणजे त्यांना पंख फुटायला लागलेले आहेत मित्रांनो. परंतु आजचा मुद्दा असा आहे मित्रांनो की गावठी जे प्युअर गावरान आपण करतो तर त्यांच्यासाठी ना कंपाऊंड हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही करत असाल तर मित्रांनो ते कंपाऊंड एवढं काळजीपूर्वक करा की त्यात कुठेही म्हणजे असं राहिलं नाही पाहिजे की त्या कोंबडी किंवा त्या पिल्लांना बाहेर जायला चान्स मिळेल. कारण का मित्रांनो मी हे आता आज काल रात्री फाडलं, परंतु बरेच म्हणजे आम्ही परवापासून हे चालू केले, म्हणजे कंपाऊंड केल्यानंतर पक्षी आम्ही बाहेर आतमध्ये ठेवतो, परंतु ते पक्षी राहत नाही आहेत. आम्हाला म्हणजे त्रास होतो त्या गोष्टीचा की थोडा वेळ थांबतात, नंतर ते कुठून ना परत उडून तरी जात आहेत, नाहीतर बाकीच्या गोष्टी तरी असतात मित्रांनो. त्यामुळं कंपाऊंड करत असाल तर काळजी घ्या मित्रांनो की कुठूनही कोणताही चान्स. मला तुम्ही कमेंट करून सांगा की आपलं नेट हे थोडं कमी झालं आहे का उंचीन, कारण का त्याची हाईट कमी झाली आहे का मित्रांनो. कारण का आपण तसं खालून पूर्ण डबल नेट लावलं, कारण का खाली थोडंसं जागा उरत होता म्हणून आपण दुसरं जे नेट फिरवलं त्याला आपण खाली ठेवलं आणि खालती सगळी जो मोकळा भाग होता तो पॅक केलेला आहे मित्रांनो. आजची व्हिडिओ ही त्याच संदर्भात होती, बऱ्याच दिवसानंतर अपडेट दिली त्यासाठी होती मित्रांनो. जास्त मोठी व्हिडिओ करत नाही, एवढीच अपडेट देतोय मित्रांनो. परत एकदा नवीन व्हिडिओत भेटूया. सगळ्यांना शिमगा उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. शिमगा आपल्याला जोरात झालेला आहे, मस्त गेलेला आहे, कारण का आपले बरेचसे पक्षी हे शिमग्यात संपलेले आहेत मित्रांनो. पोल्ट्री थोडीफार रिकामी झालेली आहे, पोल्ट्री म्हणण्यापेक्षा शेड थोडी रिकामी झालेली आहे. नवीन पक्षी आपण शोधतोय, घेऊन यायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि तसंच जर आपल्याला पिल्लंही आता आपण विचार करतोय की प्युअर गावठी पिल्लं आहेत ते आपण घ्यायचा विचार करतोय मित्रांनो. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला सांगा, कमेंट्स करा तुमचे. आणि जर तुम्ही म्हणजे फेसबुकवरती हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हॉट्सअप म्हणण्यापेक्षा व्हॉट्सअप नंबर मी शेअर करतोय मित्रांनो तुम्हाला. प्रत्येकजण पर्सनली कॉल करताय मित्रांनो, तर व्हॉट्सअपला मेसेज करा, सगळ्यांचे रिसीव करता येत नाहीत मला कॉल. त्याच्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती बघत असाल तर यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. नेट बांधत असाल तर काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद.